नमस्कार मित्रांनो, Maharashtrachi hasya jatra fame असणारा पृथ्वीक प्रताप काही दिवसांपूर्वीच लग्नबंधनात अडकला आहे. अशातच एका मुलाखतीमध्ये माझ्या आईचे आणि प्राजक्ताचे म्हणजेच पृथ्वीकच्या बायकोचे आधीपासूनच बॉन्डिंग खूप छान असल्याचं त्याने सांगितलेलं होतं. याची प्रचिती त्याने शेअर केलेल्या एका व्हिडिओमधून त्याच्या चाहत्यांना मिळालेली आहे. पृथ्वीकने सध्या एक त्याच्या आईचा आणि त्याच्या बायकोचा एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओला त्याने घरचं राजकारण कोणाला चुकलेलं आहे असं कॅप्शन दिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये पृथ्वीकची आई आणि प्राजक्ता या दोघी आपल्या मोबाईलवर काहीतरी बघत बसल्या आहेत आणि त्यावर घरामध्ये सासू सून महायुती आघाडीवर असं कॅप्शन दिलेलं आहे. पत्नी आणि आई मोबाईलमध्ये गुंग असलेले पाहताच पृथ्वीक किचनच्या दिशेने जातो आणि तोंड पाडून भांडी घासायला चालू करतो. या सिच्युएशनला त्याने आणि वंचित नवरदेव पिछाडीवर असं कॅप्शन दिलेलं आहे. त्यामुळे पृथ्वीकचा हा मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वांचंच लक्ष वेधत आहे. तर अनेक चाहत्यांनी त्याच्या या व्हिडिओवर काय ही तुझी अवस्था आणि घर घर की कहाणी अशा मजेशीर कमेंटसुद्धा दिलेल्या आहेत.